नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण DMERमध्ये ज्यांनी ज्यांनी औषध निर्माता या पदासाठी अर्ज केलेला असेल तर त्या पदासाठी जो काही तांत्रिक अभ्यासक्रम आहे ज्याच्यावर 80 गुण आधारित आहेत, तर त्याची परिपूर्ण तयारी होईल असे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत, एक्सपेक्टेड आहेत. या ठिकाणी आपण सोल्युशन विश्लेषण सहित पाहत आहोत. त्यासोबत अदर स्टडी मटेरियल PDF फॉर्मॅटमध्ये आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. ओके, सो व्हिडिओचा आणि PDFचा रेफरन्स घेऊन बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होईल तुमचा. सो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून द्या. एक्सपेक्टेड असे प्रश्न IMP तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ते पेड आहेत बरं, फ्री नाही आहेत, हेही सुद्धा सांगतो. तर पहिला प्रश्न पाहण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा हा जो भाग आहे तो 6व्या क्रमांकाचा भाग आहे, त्यामुळे ऑलरेडी खूप सारे भाग अपलोड केलेत. DMERचे फक्त इथं टेक्निकल पाहत आहोत औषध निर्मात्यासाठी, बाकी नॉन टेक्निकलची तर सिरीज कंटिन्यू केलेली आहे, ते सगळं पाहून घ्या. अजून पुढं सिरीज येतील, सो काळजी नका करू. परत आधुनिक फार्माकोलॉजीचे जनक वगैरे कोण आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं जे काही जनरल फार्माकोलॉजी आहे ना, त्याच्यामध्ये हेच तुम्हाला विचारलं जाईल नॉर्मल ॲज it is या डिपार्टमेंटमध्ये किंवा त्याचे जनक वगैरे कोण आहेत, परत फार्माकोलॉजी सर्वात पहिली औषध निर्माण शाखा वगैरे कोणी ओपन केली, हे सगळं अशा पद्धतीचे प्रश्न येतील. त्यामुळे थोडं जो काही इतिहास आहे तो एक वेळा चाळून घ्या. तर आधुनिक फार्माकोलॉजीचे जे काही जनक आहेत त्यांचं नाव आहे ओसवाल्ड किंवा ऑसवाल्ड, ऑसवाल्डा हा शिटबर्ग म्हणून त्यांचं नाव वगैरे आहे, हे सुद्धा लक्षात ठेवून घ्या. आणि अजून एक सांगतो, एकाच पुस्तकातून सगळी तयारी होईल या भावनेनं बिलकुल अभ्यास करू नका, असं पुस्तकसुद्धा शोधू नका. तुम्हाला विनंती आहे, एका पुस्तकातून सरळ सेवा कधीच क्लिअर होत नाही. त्यामुळे 4 ते 5 पुस्तकं घ्या जे तुमच्या सिलेबसला अनुसरून आहे, तसे तुम्हाला वाटतात हा हे माझ्या सिलेबसला निगडीत आहे, सो तशा पद्धतीची पुस्तकं वापरा. खूप जण काय विचार करतात की एक पुस्तक वाचलं म्हणजे झालं, असं नाही आहे. तुम्हाला सरळ सरळ रियालिटी सांगतोय, जे योग्य आहे तेच मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि त्याच पद्धतीची पुस्तकं तुम्ही मार्केटमधून घ्या, त्या पद्धतीने अभ्यास करा, तेव्हा कुठं तुमचा रिझल्ट वाढेल. ओके, सो एवढं एक सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. हे का सांगतोय, खूप जण विद्यार्थी विचारतात व्हॉट्सअप थ्रू की सर हे वाचलं तर होऊन जाईल का, किंवा हे मार्केटमधून घेतलं तर होऊन जाईल का, तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. परत काय दिले की अँटी हायपरटेन्सिव्ह नावाची जी काही औषधं आहेत किंवा अँटी हायपरटेन्सिव्ह नावाची जी काही drugs are used to control. Okay, तर ही जी औषधं आहेत ती कोणती स्थिती नियंत्रित करतात, तर हे सगळे प्रश्न वेगवेगळ्या वेरियस परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला जर येत असतील तर बऱ्यापैकी आहे. टेक्निकल जर बऱ्यापैकी असेल तर नॉन टेकवर फोकस करा बरं. ओके, हां, कारण का जे कमजोर आहात त्याला थोडं कव्हरअप करून घ्या, म्हणजे परीक्षेत एक चांगला स्कोर येतो. तर हे सगळे प्रश्न आहेत याचे रिपीटेड वगैरे काढून ठेवलेले आहेत. सो कॉन्टॅक्ट करा एक वेळा.
तर ही जी औषधं आहेत ती उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी, ठीक आहे, वापरली जातात. ओके, सो हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि परत आता उच्च रक्तदाब याच्यासाठी वेगळी आहेत, परत लो जे काही शुगर असतं, ब्लड शुगर, त्याच्यासाठी वेगळे आहे. जसं की सांगायला गेलं तर हाय बीपी जर असेल तुम्हाला तर काय मेटाफार्मिम नावाचं औषध त्या ठिकाणी वापरतो. ओके, मेटाफार्मिम म्हणा, फार्मिम म्हणा, ओके, असू द्या. परत लो जर असेल, लो ब्लड शुगर, तर आपण काय करतो, ग्लुकोजचे टॅबलेट वगैरे घेत असतो. ओके, हे नॉर्मल कॉन्सेप्ट आहे, तुम्हाला माहीत असेल. परत अजून सांगायला गेलं तर हे जे आहेत अँटी हायपरटेन्सिव्ह नावाची जी काही औषधं वगैरे आहेत हे रक्तदाबमध्ये वापरतात, त्यासोबत किडनी फेलियरमध्ये सुद्धा वापरतात, लक्षात ठेवा. किडनी फेलियर परत हार्ट फेलियरमध्ये सुद्धा वापरली जाणारी ही औषधं आहेत. ओके, सो याचं करेक्ट आन्सर हे आहे. आणि हे फक्त तुम्हाला दोन अंडरलाईन केलं म्हणजे ते तुमचा आन्सर असेल, हे लक्षात ठेवा. खूप जण कन्फ्यूजमध्ये आहेत. परत रक्तातील जे काही किंवा ब्लड शुगर हे कंट्रोल करण्यासाठी ऑलरेडी माझ्या मते सांगितलं असेल. ओके, सो असू द्या, हा वाला प्रश्न सोडून द्या. परत अजून सांगायला गेलं तर ब्लड क्लोटिंग जातीचं सांगायला गेलं तर बघा, हे ब्लड क्लोटिंग जे आहे तर याच्यासाठी काय हेपेरिन नावाचं औषध वापरतो ना, हेपेरिन नावाचं हे औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. त्यासोबत वॉरफेरिन नावाचं सुद्धा औषध त्या ठिकाणी वापरतात. ओके, सो हे थोडं लक्षात ठेवा. हे मेटाफार्मिम हे ब्लड शुगरसाठी वापरतात, हाय ब्लड शुगर, आणि लो ब्लड शुगरसाठी ग्लुकोज. हे थोडं करेक्शन करून घ्या, इथं ब्लड प्रेशर आणि शुगरमध्ये कन्फ्यूज झालो होतो, सो हे थोडं करेक्शन करून घ्या. तर परत which enzyme system is responsible for metabolism of most drugs, म्हणजेच काय सिम्पल सांगायला गेलं तर जे काही औषधांचं पचन असतं तर त्याच्यामध्ये प्रमुख असणारा जो काही संप्रेरक असणारा कोणता संप्रेरक आहे ज्याच्या मदतीने जी काही औषधं तुम्ही घेता तर ती पचन केली जातात, एक चांगल्या पद्धतीनं ती पचतात शरीरामध्ये. तर ते सायटोक्रोम नावाचं जे काही आपल्या शरीरामध्ये एन्झाईम असतं ना, तर त्याच्या मदतीनं हे सगळी औषधं वगैरे पचन केली जातात, ज्याला हे बघा CYP 450 या नावानं सुद्धा ओळखलं जातं. परीक्षेत तुम्हाला सरळ सरळ असा साधा आणि सोप्या भाषेत कधीच विचारलं जात नाही, आलटून पालटून विचारतात, बट प्रश्न असतो खूप सोपा, त्यामुळे सगळ्या पद्धतीची तयारी करा. परत पुढं काय दिलं, हां, which of the following is a serious ADR. ADR म्हणजेच काय रे, ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन, म्हणजेच काय, जे काही प्रतिकूल परिणाम, जे काही रिॲक्शन वगैरे. तर जी काही ॲनाफिलॅक्टिक शॉक जो आहे तो हा काय एक सिरियस ADR आहे, होणारा हा ADR आहे. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. ADR म्हणजेच काय सांगितलंय, ॲडव्हर्स ड्रग्स रिॲक्शन वगैरे.
म्हणजेच औषधाच्या विरुद्ध परिणाम. परत drugs marks protect from the sunlight should be a stored in. अच्छा, तर प्रकाशापासून दूर ठेवा अशी खूण असलेली जी काही औषधं आहेत ती कुठे ठेवली जातात, कुठे साठवली जातात? तर सिम्पल पद्धतीने जर सांगायला गेलं तर अंबर रंगाच्या बाटलीत किंवा जे काही फाईल पाऊच असतं ना, फाईल पाऊचमध्ये, सो त्याच्यामध्ये ती साठवली जातात. हे सुद्धा लक्षात ठेवा. अंबर रंग लक्षात ठेवला तरी चालेल. हे तुम्हाला सगळं जे आहे ते फार्मसिस्ट या पदासाठीच आहे, त्याच्याशी निगडीतच आहे. जो काही सिलेबस ठरवून दिला आहे त्या पद्धतीचे हे प्रश्न डेली रिसर्च करून काढत असतो. अशाच पद्धतीचे टॉपिक वाईज ऑलरेडी काढलेले आहेत, परत चालू आहे. सो ज्यांना कोणाला हवे असतील, वारंवार का सांगतोय, परीक्षेच्या समोर कवर होणार नाही. त्यामुळे कुठं जर वाटत असेल की हां हे आम्हाला उपयोगी पडतात, याने बऱ्यापैकी तयारी होऊन जाईल, तर कॉन्टॅक्ट करा, होऊन जाईल अशा पद्धतीचे काढलेले आहेत. परत काय दिले की what are the analgesic drugs use for. Okay, तर जे काही एनलेजिसिक नावाची जी काही औषधं असतात तर ती कशासाठी वापरली जातात? तर ही जी आहे ती तुमचं वेदना कमी करण्यासाठी किंवा जो काही पेन आहे तो गायब करण्यासाठी वापरली जातात, म्हणजे कमी करण्यासाठी म्हणा किंवा परत तो बंद करण्यासाठी म्हणा, त्याच्यासाठी ते यूज केलं जातं ॲज it normal. तर बॅक्टेरियासाठी माझ्या मते हा पाहिलं आहे ना बॅक्टेरियासाठी, तरी असू द्या अमोक्सो किंवा हा अमोक्सोसिलिन नावाचं वापरतो आपण, अमोक्सोसिलिन. ओके, परत त्याच्यासोबत परत सिप्रोसुद्धा आहे ना, सिप्रोफ्लोक्सिन नावाचं आहे ते सुद्धा. ओके, परत तापीसाठी पॅरासिटामॉल नॉर्मल औषध, परत रिड्यूस ब्लड प्रेशर वगैरे हे कमीसाठी आपण पाहिले. ओके, हे सगळं पाहिले, त्यामुळे परत परत सांगणार नाही. परत what is the indication for cetirizine. Okay, cetirizine हे जे औषध आहे ते कशासाठी वापरतात? तर ही जी आहे ती अलर्जिक सर्दी याच्यासाठी हे औषध वापरलं जातं. ज्याचं कोणाचं वय 6 महिन्यापेक्षा जास्त असतं ना त्याला हे औषध चालतं. ओके, सो हे सुद्धा लक्षात ठेवा आणि काही जे काही डाऊट असतील तर कळवा. परत फंगल इन्फेक्शनसाठी इकोनाझोल नावाचं औषधसुद्धा वापरतो ना, हां इकोनाझोल. ओके, हां हे सुद्धा लक्षात ठेवा. परत हाय बीपीचं आपण पाहिले. डिप्रेशनसाठी माझ्या मते लेक्साप्रो वापरतो ना, हां लेक्साप्रो. ओके, हे अशा पद्धतीची औषधं त्या ठिकाणी असतात. सगळ्या ज्या काही आपले आजार वगैरे आहेत त्याच्यावर वापरण्यात येणारे टॅबलेट याच्याशी बघा. परत जे काही आहेत टेक्निकलचा सिलेबस त्याच्या पद्धतीने इथं तर अपलोड करतच जाईन. त्याच्यासोबत सर्वात मोस्ट IMP असलेली ती म्हणजे आपली PDF, त्याच्यातून तुमचे बऱ्यापैकी कवर होऊन जातील. सो कॉन्टॅक्ट करून द्या. बाकी शेवटचा प्रश्न प्रत्येक सिरीजप्रमाणे हा सुद्धा तुम्हाला कमेंटसाठी सोडतोय. बाकी काही डाऊट असतील कळून द्या. आणि हा वाला जो आहे तो थोडं करेक्शन करून घ्या. हाय ब्लड शुगरसाठी हे मेटाफार्मिम नावाचं वापरतात, लो ब्लड शुगरसाठी हे ग्लुकोज वापरलं जातं आहे. ओके, परत अजून कमेंट नका करू हे असं आहे ते तसं आहे, थोडं मिस कन्फ्यूज होतं. इन डिटेलमध्ये माहिती तुम्हाला कुठं नाही भेटणार, त्यामुळे हे जे जेवढं इन डिटेलमध्ये सांगतोय तेवढं थोडं इकडं तिकडं होईल, बट प्रत्येक वेळी नाही होणार, कधी कधी होईल. ओके, सो बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.